घेऊन जाईल हरी, सामना करेल दादू. सामन्याला सुरुवात. पहिला बॉल आपटाकर बॉल मात्र समोरच्या दिशेने फटका सजवलाय. दूरवरती क्षेत्ररक्षक चेंडू मात्र वन बॉल सीमा पार. हा येतोय दणदणी चौकार. या चौकाराने मात्र श्री गणेश होतोय शिवसह्याद्री तांबडमाळ या संघाचा. पहिल्या बॉलवरती चौकार ठोकलाय दादू या फलंदाजांना. अजूनही षटकातील पाच बॉल शिल्लक. हरी या गोलंदाजा. षटकातील पुढील बॉल पुन्हा इथे घेऊन जाईल हरी, सामना करेल दादू. विस्फोटक फलंदाज आहे. यात मात्र पुन्हा एकदा ग्राउंड फटका, गोलीगत फटका. यावेळेस वेगाने चेंडू मात्र सीमेकडे रवाना होतोय. ऑफ साईडच्या दिशेने हा येतोय दणदणी चौकार. बॅक टू बॅक दुसरा चौकार आपण पाहू शकाल दादू या फलंदाजाच्या बॅट मधून. मागण्यावर ठरतोय हरी या गोलंदाजाचा. षटकातील पुढील बॉल पुन्हा इथे घेऊन जाईल कल्पेश, सामना करेल दादू. हेच मात्र फुलटॉस बॉल, यावर जोरदार फटका, चेंडूला भिरकावून दिला, चेंडू निघून जाईल. आवाज मात्र पुढे सरकतोय चोवीस या आकड्यावरती. मागण्यावर ठरतोय कल्पेश या गोलंदाजाचा. फुलटॉस बॉल होता, तितका चांगला असा पॉवरफुल फटका आणि खूप उंचावरती या फटका होता. सीमा घेऊन येतोय पहिला बॉल, सामना करेल दादू. पहिला बॉल फुलटॉस बॉल, याच मात्र उंची गाठले. अंतर बघूया किती, अंतर देखील जास्त गाठलाय. चेंडू निघून जाईल सीमा पार. दर्जेदार षटकार. पुन्हा एकदा दादूच्या बॅटमधून या षटकारांना संघाचा धावफलक पुढे सरकतोय एकतीस या आकड्यावरती. आलो होता पहिल्या बॉलवरती, त्यानंतर चांगला कमबॅक आपण पाहतोय. हेच मात्र यावेळेस मात्र उडवलाय, दिशा दाखवून दिलाय समोरच्या दिशेने, चेंडू मात्र निघून जाईल. हवाई फायर. हा येतोय एवनचा ब्रँडेड षटकार. दादूच्या बॅटमधून या षटकारांना संघाचं धावफलक एकोणचाळीस या आकड्यावरती. पुढील बॉल पुन्हा एकदा सोमनाथचा. हेच मात्र पुन्हा एकदा समोरच्या दिशेने उडवला. बॅक टू बॅक दुसराही षटकार येतोय. खतरनाक फटकेबाजी यावेळेस दादू या फलंदाजाचा. मागण्यावर ठरतोय सोमनाथचा. दोन बॉल वरती दोन मोठे फटके आपण पाहू शकाल. या ओव्हरमध्ये तीन षटकार आलाय. अजूनही षटकातील शेवटचा बॉल शिल्लक. सामना करतोय दादू. संघाचा धावफलक जाऊन पोहोचतोय पंचेचाळीस या आकड्यावरती. अजूनही शेवटचा बॉल शिल्लक. एक मात्र फलंदाज आपल्या संघासाठी चांगला सहयोग देताना आपण पाहतोय दादू हा फलंदाज.
एस मात्र ऑफ साईडच्या दिशेने यावेळेस मात्र पुन्हा एकदा शोधलाय, गॅप लावलाय मॅप. चेंडू मात्र दणदण करीत सीमेकडे रवाना होतोय. यावेळेस मात्र शेवटच्या मोमेंटला चेंडू अडला गेलाय. ट्रॅक दिले शिवाय या फलंदाजांना. बघूया अजूनही समोर या चौथ्या ओव्हरमधील पाच बॉल शिल्लक. कल्पेशचा पुढील बॉल. हेच मात्र पुन्हा एकदा समोरच्या दिशेने दिशा दाखवून दिले. चेंडू निघून जाईल हवाई सफर. हा येतोय पुन्हा एकदा षटकार. दादूच्या बॅटमधून या षटकारांना संघाचा धावफलक मात्र चोपन्न या आकड्यावरती जाऊन पोहोचते. खतरनाक फटकेबाजी, वन मॅन. यावेळेस शिवसह्याद्री तांबडमाळ या संघाचा दादू आणि चांगलेच फटकेबाजी करून आपल्या संघाची धावफलक वाढवतोय दादू हा फलंदाज. समोर देखील तगडा संघ आहे श्री गणेशा बोली. चांगला आव्हान द्यावं लागेल या संघाला. हेच मात्र पुन्हा एकदा मिस टायमिंग फटका, दूरवरती क्षेत्ररक्षक येतोय. यावेळेस वन बाउन्स दर्जेदार, पुन्हा एकदा हा देखील चौकार मिळतोय. दोन दोन क्षेत्ररक्षक आले होते परंतु चेंडू मात्र अडवू शकले नाही या सोमनाथ आणि गौरव. हा मिळतोय चौकार. या चौकारानं संघाचा धावफलक अठ्ठावन्न या आकड्यावरती जाऊन पोहोचतोय. आणि दादू या फलंदाजाचं मात्र अर्धशतक पूर्ण झालंय. पंधरा बॉल वरती पन्नास धावा मिळवले या फलंदाजांना. चांगलीच फटकेबाजी केली या फलंदाजांना. षटकातील पुढील बॉल. हेच मात्र ऑफ टाकर चेंडू पुन्हा एकदा ऑफ साईडच्या दिशेने फटका. क्षेत्ररक्षक आहे, क्षेत्ररक्षकानं नक्कीच चांगलीच सुपरमॅन सारखी उडी मारले परंतु झेल कॅरी करू शकला नाही या, परंतु चांगले धाव वाचवले आपल्या संघासाठी. पुन्हा दोन धावा मिळत आहे. या दोन धावांना संघाचं धावफलक साठ या आकड्यावरती. षटकातील पुढील बॉल पुन्हा एकदा घेऊन जाईल कल्पेश. आज मात्र पुन्हा एकदा गतीमध्ये परिवर्तन, स्लो डिलिव्हरी, फलंदाज बीट होतोय. डॉट चेंडू आला यावेळेस कल्पेश या गोलंदाजा. याच प्रकारे गो-, गोलंदाजी करावं लागेल तर कुठेतरी धावा रोखले जातील. षटकातील शेवटचा बॉल, हाफ टाकर बॉल. यावेळेस मात्र पुढे एकदा खेचून काढलाय लेग साईडच्या दिशेने चेंडू निघून जाईल. हवाई फायर, हा देखील येतोय षटकार. चौथ्या ओव्हरचा शेवटच्या बॉलवरती देखील षटकार ठोकलाय दादू या फलंदाजांना. संघाचा धावफलक सहासष्ट या आकड्यावरती. दादू हा फलंदाज अठ्ठावन्न धावांवरती खेळतोय. अठरा चेंडूचा सामना करून नक्कीच या एकट्या वन मॅनने चांगलीच फटकेबाजी केली आपल्या संघासाठी.